नमस्कार मित्रो, लक्ष्मीच्या पावलांनी या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अद्वैत हा रूममध्ये लॅपटॉपवरती काम करत असतो. तर तेवढ्यात कॉफी घेऊन कला त्याच्याकडे येते आणि कला विचार करते की घरात सगळं एवढं काही प्रकरण घडलं पण अद्वैतला काही कळत नाही आहे आणि ती असं मनाशी बोलत असते आणि तिला वाटतं की अद्वैत याच्याकडे काही लक्ष देत नाही. तर कला हातातली कॉफी अद्वैतजवळ ठेवते आणि माघारी फिरते आणि ती मनाशी बोलत असते की अद्वैतबद्दल एवढं प्रकरण घडलं पण अद्वैतला याचं काही सिरियसनेस नाही आहे असं ती बोलत असते आणि तिचं बोलणं अद्वैत ऐकतो आणि अद्वैत बोलतो की असं तू काय बोलते? तर कला बोलते की काही नाही असं ती मनाशी बोलत असते. तर अद्वैत उठतो आणि कलाकडे जातो आणि सांगतो की तुझ्या मनात जे काही चाललंय ते सगळं कळतंय मला. तर कला बोलते की तुला सगळं कळतंय तर मग तू या गोष्टीकडे विचार का करत नाही? आपल्या ज्या गोष्टी मागल्या दिवसापासून घडायला लागल्या त्याच्यामागे काहीतरी षडयंत्र आहे. घरातील कोणीतरी एकामागून एक एक गोष्टी तुझ्या विरुद्ध घडवतोय, यामध्ये त्यांचा मोठा हात असू शकतो, त्यामुळे तू त्यांच्याकडे लक्ष का देत नाही असं ती बोलते. तर अद्वैत बोलतो की घरातल्या माणसावर संशय घेऊन कसं चालेल, हे घरातले माणसं मला मारण्याचा का प्रयत्न करतील असं तो बोलत असतो. पण कला बोलते की कोणावरही विश्वास ठेवून कसं चालेल अद्वैत, तुला सगळ्यांचा विचार करावा लागेल, कोणाच्या पोटात काय आहे आपल्याला थोडी माहिती आहे असं ती बोलते. पण कलाच्या बोलण्यामुळे अद्वैत रागावतो आणि तो बोलतो की मला काय करायचं आहे ते तू मला शिकू नको, मला काय करायचं हे मला कळते खरे असं अद्वैत बोलतो. आणि अद्वैतच्या बोलण्यानं कलाही रागावते. तर अद्वैत बोलतो की तू आत्ता लगेच बाहेर जा. तर त्यांचं बोलणं हे बाहेर रोहिणी ऐकत असते आणि कला रागानं रूमच्या बाहेर येते. आणि कला बाहेर आल्यावर ती विचार करते की मला जे काही सगळं मागच्या दिवसापासून ह्या गोष्टी घडतात त्या गोष्टी पोलिसांना कळवल्या पाहिजे. तर कला अद्वैतच्या रूमच्या बाहेर येते आणि पोलिसांना कॉल करते आणि घडलेला सगळा प्रकार ती पोलिसांना सांगते. त्यामुळे पोलीस बोलतात की आबांनी आम्हाला कॉल केलेला आहे, त्यामुळे आम्ही आत्ता घरी येतोय. तर कला बोलते की तुम्ही लवकर घरी या, त्यामुळे मी तुम्हाला सगळा प्रकार सांगते असं ती बोलत असते आणि ती कॉल ठेवते. तर इकडे रोहिणी विचार करते की या कलाचा काय करायचं आता मला कळत नाही, या कलामुळे माझा राहुल अडकणार असं ती मनाशी बोलत असते आणि ती अद्वैतच्या रूममध्ये जाते आणि अद्वैतला बोलते की अद्वैत, या कलाच्या मनात काय चाललंय तू लक्ष दे, या कलाला काय करायचं आहे पोलिसांना सगळ्या गोष्टी सांगून. आता केकमध्ये विष कोणी टाकलं हे सगळ्यांना कळले, त्यामुळे तुम्ही काय रिस्क का घेताय, तिचं शंकेचं निरसन का होत नाही, तू एकदा कलाला बोल असं ती अद्वैतला बोलते. तर अद्वैत बोलतो की आत्या तू काळजी करू नको, जोपर्यंत तिच्या मनातली शंका उतरत नाही तोपर्यंत ती कोणाचंही ऐकणार नाही असं तो बोलतो. तर रोहिणी अद्वैतला बोलते की तू एकदा कलाशी बोल, सगळं काही चांगलं होईल असं ती बोलते आणि लगेच बाहेर निघते. तर इकडे खाली पोलीस येतात आणि आबाशी ते बोलत असतात. तर तेवढ्यात राहुल नीरजला घेऊन येतो आणि ते सगळे पोलिसांशी बोलत असतात. तर नीरज बोलायला लागतो आणि तो बोलतो की त्या दिवशी मी पेस्ट कंट्रोलसाठी ऑफिसमध्ये गेलो होतो आणि पेस्ट कंट्रोल करत असताना आम्ही जो फवारा मारला त्यामध्ये झुरळं पण मेली आणि त्या फवारा मारल्याबरोबर त्यामध्ये काही उंदरंसुद्धा मेली आणि चुकून मी तो फवारा केकवरती मारला, त्यामुळे तो केक उंदरांनी खाल्ला आणि ते मेलेत, त्यामुळे त्या केकमध्ये विषबाधा झाली होती असं ती बोलत असते. तर तेवढ्यात राहुल बोलतो की या नीरजच्या चुकीमुळे त्या दिवशी त्या दिवशी कलानं जी सरप्राईज पार्टी आयोजित केली होती त्यामध्ये विष पडलं होतं, ते नीरजच्या चुकीमुळे झालं होतं असं तो बोलतो. तर तेवढ्यात कला बोलते की राहुल, तुला जर हे सगळं माहिती होतं तर मग तू अगोदर का सांगितलं नाही असं ती बोलते. आणि राहुलच्या बोलण्यानं तिच्या मनामध्ये संशय निर्माण होतो. तर तेवढ्यात रोहिणीसुद्धा बोलायला लागते आणि दोघांमध्ये बाचाबाची होते. आणि रोहिणीच्या बोलण्यानं कलाचं मन दुखावलं जातं आणि कला बोलते की रोहिणी मला असं का बोलते. पण रोहिणी आणि राहुलचा हा प्लॅन झालेला असतो की अद्वैतला संपवण्याचा, पण त्यांचा प्लॅन समोर येतो आणि तेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.